नमस्कार. भविष्यावर बोलू काही या 6व्या भागाचे मला वाटतं आपण सुरुवात करणार आहोत. तर मी प्रथम भाव हा सांगितलेला आहे. पत्रिकेतला दुसरा भाव जो असतो तो हा धनस्थान म्हणून ओळखला जातो. धनस्थान म्हणजे तुमच्या बँकेत ठेवलेले FD, तसेच ते वाचास्थान आहे. वाचास्थान म्हणजे तुमचे बोलणे कसे असेल, मधुर असेल का, तिखट असेल का, कटुसत्य असेल का. तसेच दुसऱ्या भावाचा अंमल हा शरीराच्या कोणत्या भागावर होतो, तर स्वरयंत्र, घसा याच्यावर होतो. साहजिकच दुसऱ्या भावावरनं मग तुमची गायन कला वगैरे बघितले जाते. तसेच दुसरा भाव हा कुटुंबस्थान म्हणून पण ओळखला जातो. कुटुंबस्थान म्हणजे तुम्ही नवरा बायको, तुमची मुलं ही यावरनं बघितली जातात. आता आपण तृतीय भाव बघू. तृतीय भावाला पराक्रम स्थान असे म्हटलेले आहे. म्हणजे ती व्यक्ती पराक्रमी आहे का, आळशी आहे का, उद्योगी आहे का, तर ती सतत काहीतरी धडपड करणारी आहे का. तसेच तृतीय स्थानावरनं तुमचा लहान भाऊ, लहान भावाविषयी माहिती पण तृतीय स्थानावरनं मिळते. तसेच तुमचे छोटे मोठे प्रवासही त्याच्यावरनं बघितले जातात. तृतीय भावावरनं तुमचा कान, दोन्ही कान हे बघितले जातात. तुमची श्रवणशक्ती बघितली जाते. आता चतुर्थ भाव, चतुर्थ भाव हे गृहसौख्याचे स्थान आहे. त्याच्यावरनं तुमचे आई वडील बघितले जातात. तुम्हाला स्वतःचे वाहन असेल का हे बघितले जाते. स्वतःचे घर असेल का. आणि चतुर्थ भाव हा चिरनिद्रा, चिरनिद्रा म्हणजे मृत्यूसमयी हा भाव विचारात घेतला जातो. तसेच चतुर्थ भाव हा शिक्षणासाठीही बघितला जातो. खरं तर हे मातृस्थान आहे, आईचे स्थान आहे, परंतु बघायला गेलं तर शिक्षण हे शिक्षक, कॉलेज, शाळा यापेक्षा प्रथम आईपासून सुरू होतं. म्हणून चतुर्थ स्थान हे शिक्षणाचे स्थान म्हणून बघितले जाते. पाचवा भाव, पाचवा भाव हे संतती स्थान आहे. तुमची संतती याच्यावरनं बघितली जाते. तसेच तुम्हाला शेअर्स, सट्टा, जुगार यात यश आहे का हे पंचम स्थानावरनं बघितले जाते. हे तुमच्या पूर्वपुण्याचे स्थान आहे. पंचम स्थान म्हणजे तुमच्या पूर्वपुण्याचे स्थान आहे. आणि सहावं घर, सहावं भाव हे धनस्थान आहे. तुमचे मातुल स्थान म्हणजे मामाशी तुमचे संबंध कसे आहेत, मामाकडनं तुम्हाला काही फायदा होण्यासारखा आहे का, तुम्हाला कर्ज घेता येईल का, तुम्हाला घराचं भाडं कुठं मिळतंय का, शेत तुम्ही वहिवाटदाराला दिलंय, शेताकडनं काही उत्पन्न तुम्हाला मिळणार का, अशा गोष्टींचा विचार षष्ठ स्थानावरनं केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे षष्ठ स्थानावरनं आजाराचे स्वरूप कळतो.
षष्ठ स्थानातील ग्रहांची महादशा अंतर्दशा चालू असताना तुम्हाला निश्चितपणे आजाराला तोंड द्यावे लागते. तर अशा प्रकारे हे पत्रिकेतील 6 भाव आपण बघितलेले आहेत. प्रथम भाव आपण अगोदरच बघितलेला आहे. प्रथम भावावरनं तुमची शरीरयष्टी तसेच तुमची वैचारिक पातळी कळते. तर हे ज्योतिषशास्त्राविषयी सर्वसाधारण प्राथमिक माहिती प्रत्येकाला असावी या दृष्टीने मी हे सर्व सांगत आहे. याला फार लाईक मिळावे अशी माझी अपेक्षा नाही, पण सहज बोट फिरवता फिरवता ही माहिती प्रत्येकाच्या कानावरनं जावी अशी माझी अपेक्षा आहे. तर आपण इथेच थांबूया आणि पुढील व्हिडिओ आपण उरलेल्या 6 भावांसाठी ठेवूया. नमस्कार.